नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने 3 मोठे निर्णय घेतलेले आहेत. यामध्ये पहिला निर्णय आहे PM किसान योजने हप्त्यासंदर्भात, दुसरा निर्णय आहे प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात आणि तिसरा निर्णय आहे तर हा खूपच महत्त्वाचा आहे. हा तिसरा निर्णय काय आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर या तिन्ही निर्णयाबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण आणि खरी माहिती असलेले व्हिडिओ येत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय आहे PM किसान योजनेसाठी केंद्र सरकारने आता नवीन नियमावली लागू केली आहे आणि या नवीन नियमानुसार एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला आता या PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच जमीन जरी वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावाने असेल तरी त्या कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा किंवा मुलगी यापैकी आता एकाच व्यक्तीला योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच PM किसान योजनेमध्ये सध्या बऱ्याच प्रमाणावर बोगस लाभार्थी लाभ घेताना दिसून येत आहे आणि या बोगस लाभार्थ्यांना योजनेतून वगळण्यासाठी लवकरच विशेष मोहीम सुरू करण्यात येणार असून त्यानंतर नवीन पात्र वंचित लाभार्थ्यांना योजनेत सामावून घेतले जाणार आहे. त्यानंतर दुसरा मोठा निर्णय आहे प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 सुरू करण्यात आला आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर लाभार्थ्यांना घरकुले मंजूर करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे पहिल्या टप्प्यात जे लाभार्थी घरकुलपासून वंचित राहिलेले होते त्या लाभार्थ्यांचे प्रस्ताव पुन्हा एकदा संबंधित ग्रामपंचायत अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक यांच्याकडे सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर ग्रामविकास अधिकारी यांना प्रत्येक गावात दवंडीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना माहिती द्यावी अशी सूचना देण्यात आली आहे. तेव्हा आता राज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, मोदी आवास योजना आणि शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर घरकुले लाभार्थ्यांना मिळणार आहेत. आणि आता तिसरा मोठा निर्णय काय आहे तो पाहूया. मित्रांनो, पीक विमा पाहिजे असेल तर प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या पिकांची नोंद ही ई पीक पाहणीच्या माध्यमातून करणे अनिवार्य आहे. तेव्हा रब्बी हंगामाची ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना 15 जानेवारी 2025 या तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तसेच ई पीक पाहणीकडे दुर्लक्ष केल्यास नुकसान भरपाईपासून अनेक लाभांना संबंधित शेतकऱ्यांना मुकावे लागणार असे प्रशासनाच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पीक विमा, नुकसान भरपाई, पीक कर्ज आणि नैसर्गिक आपत्ती मदत यांचे अनुदान मिळवण्यासाठी 15 जानेवारी 2025 पर्यंत आपली रब्बी हंगामाची ई पीक पाहणी अवश्य करून घ्या.
तर अशा प्रकारे मित्रांनो, हे 3 महत्त्वाचे निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आले आहेत. तर अशी ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि तसेच या निर्णयाबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.